नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं किचन रेसिपीजमध्ये. तर आज पौष्टिक अशी जवसाची चटणी बनवलेली आहे. जवस हे तसं तर सर्वांनीच याचा आपल्या आहारामध्ये समावेश करून घ्यायला हवा आणि खास करून महिलांनी हे जवस खाण्याचे अनेक फायदे आहेत. तर याला जवस, अळशी, फ्लॅक्स सीड्स असे देखील म्हणतात. चटणीची रेसिपी म्हणाल तर अगदी सोपी आहे. चला तर आपण चटणी बनवायला घेऊया. तर इथे मी शंभर ग्रॅम इतके जवस घेतलेले आहे. तर एक छोटी वाटी इतके हे जवस बसलेत. तर आता हे जवस मंद आचेवर असे खरपूस भाजून घेणार आहे. जवस भाजताना अगदी मंद आचेवरच हे भाजून घ्यायचे आहे, तर चटणीची चव देखील अगदी खमंग अशी लागते. जवस हे आपलं हृदयाचं आरोग्य अतिशय उत्तम असं ठेवतात, त्याचबरोबर कोलेस्ट्रॉलसुद्धा हे नियंत्रित ठेवतात. यात व्हिटॅमिन ई असल्यामुळे केसांच्या आरोग्यासाठी देखील खूप फायदेशीर असं हे जवस आहे. महिलांसाठी तर जवस म्हणजे असं वरदानच आहे. महिलांची मासिक पाळी सुरळीत ठेवण्यासाठी जवस हे अतिशय गुणकारी आहे. त्यामुळे याचा आहारात रोज एक किंवा दोन चमचे असा समावेश करून घ्यायलाच हवा. एक किंवा दोन चमचे हे खायलाच हवेत. तर हे चटणी स्वरूपात आपण खाऊ शकतो किंवा नुसते भाजून जरी खाल्ले तरी हे जवस खूप छान लागतात. तर या ठिकाणी चांगले खमंग असे जवस माझे भाजून झालेले आहेत. तर हे असे तडतड उडू लागले ना की समजायचं हे व्यवस्थित असे भाजले गेलेत. तर आता हे थंड करण्यासाठी मी एका ताटामध्ये काढून घेते. जवस हे पूर्ण थंड करून घ्यायचे आहेत आणि आता यात एक चमचाभर इतकं तेल टाकून बाकीचं साहित्य असं भाजून घ्यायचं आहे. कढईमध्ये एक छोटा चमचा इतकं तेल टाकून घेतलं आणि आता यात अर्धा चमचा इतकं जिरं टाकून घेतलं आहे. तर हे सर्व साहित्य मंद आचेवरच भाजायचं आहे. तर जिरं आधी असं खरपूस भाजून घ्यायचं, त्यात चार पाच लसणाच्या पाकळ्या आणि दहा बारा कढीपत्त्याची पानं असे टाकून घेतले. एक ते दोन मिनिट इतकं भाजून घेतलं. त्यानंतर दोन ते तीन चमचे सुक्या खोबऱ्याचा किस घालून घेतला आहे आणि दोन चमचे इतकं जी फुटाण्याची डाळ असते ती डाळ देखील यात टाकून घेतली आहे. तर तुम्ही पूर्णपणे डाळ किंवा खोबरं असं देखील वापरू शकता. सर्व जिन्नस अगदी खरपूस खमंग असे भाजून घेतले आणि त्यानंतर जवस इथे व्यवस्थित असे थंड झालेले आहेत. तर आधी जवस मिक्सरमधून बारीक करून घेणार, तोपर्यंत बाई बाकीचं साहित्य थंड होतं आहे. तर मिक्सरमधून जवस हे फिरवून घेतल्यानंतर या पद्धतीने असे जाडसर असे वाटले गेलेत. तर बाकीचं साहित्य देखील एकदम थंड झालेलं आहे आणि हे साहित्य मिक्सरमध्ये टाकून घेतलं आणि चवीपुरतं मीठ टाकून घेतलं. दीड चमचे इतकं लाल तिखट टाकलं आहे तर लाल तिखटाऐवजी अख्खी लाल मिरची देखील यात तुम्ही वापरू शकता. सर्व साहित्य मिक्सरमधून एकदम बारीक असं फिरवून घेतलं आणि ही जवसाची चटणी आपली मस्त तयार झालेली आहे. एकदम साधी सोपी कृती आहे. फक्त साहित्य भाजताना अगदी खमंग असं मध्यम आचेवर भाजून घ्यायचं, म्हणजे चटणी खायला देखील तितकीच खमंग अशी लागते. आता ही चटणी एक दहा ते पंधरा मिनिटांसाठी एका ताटामध्ये अशी काढून घ्यायची आहे आणि त्यानंतर एका स्वच्छ धुतलेल्या अशा कोरड्या बरणीमध्ये भरून ठेवायची. अगदी महिनाभर छान अशी ही चटणी टिकते. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा.